Mai Marathi, माय बोलीचं महाचॅनल.
नमस्कार रसिक मित्र हो, श्री खंडेरायाच्या श्री क्षेत्र माळेगाव यात्रेमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मित्र हो, मी शिवाजी आंबुलगेकर mai marathi चॅनलसाठी आपल्याला एका आगळ्या वेगळ्या विश्वामध्ये घेऊन जात आहे. आपल्या समाजामध्ये वेगवेगळ्या वैशिष्ट्यांची वेगवेगळी समाज व्यवस्था आहे. या समाज व्यवस्थेमध्ये बंजारा, ज्याला लमाणी असं सुद्धा म्हणतात, तर असाही एक समाज आहे की जो सबंध भारतभर पसरलेला आहे आणि त्याची लोकसंस्कृती, लोकपरंपरा, लोकभाषा, लोकबोली ही अत्यंत इतरांपेक्षा वेगळी अशा प्रकारची आहे. आणि या भाषेमध्ये, या लोकसंस्कृतीमध्ये, लोकपरंपरेमध्ये त्यांचे लोक अलंकारसुद्धा वेगळे आहेत, वेशभूषा वेगळी आहे. अशा वेशभूषेच्या एका दुकानामध्ये, या पालामध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आमचे बंधू मोहम्मद कलीम हे मूळ नांदेडचे आहेत, त्यांचे बंधू आहेत या ठिकाणी. तुमचं नाव?
भाऊ मोहम्मद अकबर.
मोहम्मद अकबर आहेत. आणि या ठिकाणी आमची याडी बसलेली आहे, नीलाबाई जेमला राठोड.
राठोड,
नीलाबाई जेमा राठोड, नीलाबाई जेमा राठोड.
जेमा राठोड, जेमा राठोड, राहणार हा बाबी तंडा, जिल्हा बीड.
हा, आता के तांड
बाबी तंडा, जिल्हा बीड, तालुका.
बाबी तांडा, जिल्हा बीड इथून या ठिकाणी ते आलेले आहेत. तुम्ही दरवर्षी माळेगावला येता?
हा, दरवर्षी येतात.
बरं बरं बरं. कसं काय येता सांगा बरं?
हे बंजारा आटप घेऊन.
तुम्ही स्वतः, तुमचं पण दुकान आहे?
हो, स्वतः पण आमची दुकान आहे.
कुठे आहे ते तुमचं दुकान?
बाबी तंडा. हा हा तिथं आहे दुकान, तिथून येत होतो आम्ही इकडं.
तिथं आहे दुकान? इथून तुम्ही काय दुकानासाठी हे माल खरेदी करून तिकडे घेऊन जाता?
नाही, आम्ही विकायला येतो, खरेदी करायला येतो.
तुम्ही? अच्छा, बरं बरं.
हा, आम्ही घेत नाही, स्वतः आम्ही घरी बनवतो आणि विकायला येतो.
मला एक सांगा, तुम्ही काही शिक्षण झालेलं आहे का तुमचं?
नाही नाही नाही, आमचे शिक्षण नाही, काय नाही.
नाही झालं.
पहिलंच आहे, जुना ते सोनं आहे आमचं.
बरं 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 बरं.
हा.
तुमचे मालक शिकलेले आहेत?
नाही नाही, मालक पण शिकलेला नाही.
लेकरं बाळ शिकायला?
लेकरं नातू आहेत शिकायला.
नातू आहेत.
हा हा.
बरं बरं. कोण्या कोण्या वर्गाला आहेत नातू?
नातू ते हे, बी- पुण्याला आहेत, डॉक्टरचं कोर्स करताय.
बरं. पण तुम्हाला हे जे बंजारांचं कचळी, लेहंगा, हे जे सगळे वेशभूषा आहे ते तुम्हाला कधीपासून हे सगळं करता येते, शिवता येतं?
आम्हाला हे दहा वर्ष होत आले.
हां,
असं हे आपले लमानी पोस आहे म्हणून हे असं बनित होत आम्ही.
बरं बरं.
असं कुठं जत्रा असली तर विकायला जातो, घरी आले ऑर्डर तर पोच करतो.
हां, बरं, आता तुमच्या पिढीपासून तुम्ही स्वतः सुरू केले काय की तुमच्या अगोदर तुमची याडी बापू त्यांच्या परंपरेमध्ये होतंय?
हा. आमच्या परंपरे नाही होत. आमची एक इजूबाई चव्हाण म्हणून आहे, तर ह्याला आंबेजोगाईला.
तुमचे नातेवाईक आहे?
हा, नातेवाईक मुलीच आहे आमची.
बरं.
तर तिने सवासना टाकलेला आहे बाबी तांड्याला.
हां.
ते आंबेजोगाई पण आहे, परळी पण आहे, तिथं संस्था टाकलेला, तिने आम्हाला शिकवली.
बरं.
तर आम्ही आमच्या आमच्या हातावर आम्ही धंदा केला असं.
हां.
तर
आता तुमचा समाज शिकलाय, शिकून पुढे गेलेला आहे, पण या शिकल्या सवरलेल्या समाजामध्ये आता हे कचळी, लेहंगा, हे सगळे दागिने, आयना हे सगळं आता घालतात का सगळे?
हो, घालतो आम्ही. पहिलं आहे ना आपलं हे बंजाराचा चट आम्ही वा- आता घालतो ते.
हो, पण आता कमी झाली असं वाटणार का संख्या?
नाही नाही, आता तर जास्त झाले, आता वाढली. आता पोरी सोरी पण आता हावसानी असं घालायला लागली.
हा, म्हणजे आता हे फॅशन म्हणून पुन्हा एकदा की जे बुडत चाललेलं होतं ते पुन्हा एकदा नव्यानं फॅशन म्हणून आलेलं आहे.
शेवालालची जैन असती ना. हो हो, नवीन आले.
हा, बरं, मला सांगा आता इथं या ठिकाणी हे जे सगळं लावलेलं आहे याची आम्हाला ओळख करून द्या थोडक्यात. आता हे जे आहेत, हे जे गोंडे आहेत, याला काय म्हणाल तुम्ही?
त्याला कसोट्या म्हणतो.
कसोट्या.
हा, याला कसोट्या म्हणतो, याला घुंगट म्हणतो, याला बबलूपटा म्हणतो.
हा, घुंगट. हा बबलू पट्टा की जो माझ्या गळ्यामध्ये आहे, बबलू पट्टा, हे पुरुष पुरुष घालतात.
हा हे हा हे बबलूपटा म्हणतो याला घुंग. हा हा हा.
बरं.
हे हे घुगरी म्हणतात, हे तर लावायचे हे घुगरी.
हा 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 हा
हे पण आहे. हे असं याच्यामध्ये टाकतात बल्या.
हा, याला बल्या म्हणायचं.
हा, बल्या.
हा हा
हे कसोट्या आहे ना, हे कसोट्या असं हातामध्ये टाकायचं.
हा
कशी कार्यक्रम आला आपलं तर कार्यक्रमात
हा
गोरमाटी बोलणी.
ह्या मार कार्यक्रम आम्ही हाई जी बायाच हे कोणी तर ही घालते ते पेना.
हा हा.
पण अभी ये घुगरी याशो हाय पर चवली जोडना के ये चवली पावली सजव, चवली पावली येन जोडेरो पछ हानू ये हानू लगाड दे रो, पामडी ओळले रो हमार बंजारा रो समाज.
तम लेंगी खेळोच
लेंगी रमाचा हम.
रमाच?
हा, दांड्या गार्डन हम रे लेंगी रमा.
हा, कब रमेचो?
होळी ऐकतो रमा.
होळीनं और ढुंडेन ढुंडेन रमा.
हा, होळी ना धुंडेन रमा. हा, बाळान धुंडावा हम.
आ, मन लेंगीर काही गाणं सुनो सो
अब गाणं काय सु- सुनावा.
सुनावा. क का
दिस शब्द को काय अब एकली काय हार दरियाळा म्हणा या.
जी. हा, एक
लेंगी रो गीत ककाच
क क का
लेंगी काहीतरी बुलागी याडी.
आज दस रे राम खेलो होळी लक्ष्मण दांडो
राम लक्ष्मण लक्ष्मण काढो दांडो पेरा.
वा वा, हां,
कडो रे, राम खेलो होळी लक्ष्मण दांडो कडो रे.
वा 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 वा, खूप छान. हा ताई, ताई तुम ताई ताई तुमचं नाव सांगा.
सुनीता राठोड.
सुनीताबाई राठोड या सो सुनीताबाई उत्तमराव राठोड या सोलापूरहून आलेल्या आहेत. आणि मी असं ऐकलंय की सुनीताबाई त्यांना बंजारांची गाणी खूप येतात.
ते व्यापारीच आहे.
अच्छा, ते पण या बंजारा वेशभूषातले ते पण एक व्यापारी आहेत, ते सोलापूरहून या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही काय सांगाल तुमच्या व्यवसायाबद्दल? बोला बोला तुम्ही.
गोरमाटी मध्ये बोल, गोरमाटी भाषा करणं.
काय को
हा,
ये हमारा ये हमारो गोरमाटी माहित सदे नानक्यापणे तीच मार नानी करती ती पहिला, नानी ती मार याडी किदी, याडी ती बेटी वो किदी, बेटी ती ओने याडी बेटा बेट बेटा वो भी करेला. तो वो हमार देखी बचपने तीच हमार से ये हमार सारी बचपने तीच. तो हम देखी नानक्या ते मोठ यमाई जमेलेचा. तो ये हमार देखी शे संसार नी यमाईच. हम शे घरे माई हम ही शे घरे माई हम बना माचा ये हम देख के नहीं देमानी. तो हम हाँ हम शे छो कोण हम देमाचा येने ना कोई ये करे नहीं. तो हम से वडा माचा हमार हम तो छजो कोण शे कराचा. तो हमार देखी खुद बंजारा सोळा प्रेमाईस सोळा प्रेती हम येता माचा. ये शे हमार इच्छा पहले ती बचपन तीच सोळा प्रे.
अगदी लहानपणापासून हा व्यवसाय त्यांना माहिती आहे. त्यांच्या काही पिढ्यांमध्ये ही या वेशभूषांच्या विक्रीची परंपरा आहे, व्यापाराची परंपरा आहे. आणि सुनीताबाई ते आपल्याला सांगतात अगदी लहानपणापासून या वयापर्यंत हा व्यवसाय ते करत आलेले आहेत. आणि आता अलीकडच्या काळामध्ये या व्यवसायानं पुन्हा एकदा उसळी घेतलेली आहे. ती याच्यासाठी की बंजारा समाज हा शिकून पुढे आलेला आहे, त्याचा अर्थकारणसुद्धा आता सुधारलेला आहे. एरवी दररोजच्या दिनक्रमामध्ये ही बंजारा वेशभूषा तो परिधान करत नाही, पण बंजारांचे काही विशेष सण आहेत, लग्न आहेत आणि वेगवेगळे उत्सव आहेत. या उत्सवाच्या काळामध्ये बंजारा समाजातल्या स्त्रिया अशा प्रकारची वेशभूषा जाणीवपूर्वक परिधान करतात. की एक नूर आदमी आणि दसनूर कपडा असं म्हटलेलं आहे. तसं बंजारा स्त्रियांचं, मुलींचं आणि पुरुषांचं पण सौंदर्य एकदम अत्यंत निखरलेलं तर आहेच आणि या वेशभूषेमुळं ते आणखीन जास्तीचं उजळून निघतं. माळेगाव यात्रेमध्ये आपण या आगळ्या वेगळ्या दालनाला भेट दिलेली आहे, त्याची ओळख करून दिलेली आहे. तर मी या सर्वांचं, कलीमभाईंचं, त्याच्यानंतर नीलाबाईंचं, सुनीताताईंचं आणि यांचं आजीबाईंचं, सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो.
नीलाबाईचं. बरं,
धन्यवाद. माय मराठी या चॅनलसाठी आपण सगळ्यांनी थोडं मुलाखत दिलेली आहे, त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद मानतो.
धन्यवाद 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 धन्यवाद.
धन्यवाद.